नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार उपवास नाही केला तरी चालेल, पण या 9 चुका टाळा. काय करावे आणि काय करू नये मार्गशीर्ष महिन्यामध्ये ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धीसुद्धा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार 5 डिसेंबर 2024 रोजी आहे, दुसरा 12 डिसेंबर, तिसरा 9 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबरला आहे. यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशीसुद्धा आलेली आहे. तसंच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही अडचणीमुळं मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं पालन करणं जमत नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत तुम्ही करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्याची सांगता देखील करू शकता. तरी देखील आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, नेमकी पूजा कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणं जमलं नाही तर तुम्ही कमीत कमी 12 वाजेपर्यंत तरी पूजा मांडून घ्या. म्हणजे 12च्या आतमध्येच तुम्हाला पूजा मांडायची आहे. यामध्ये शक्यतो तुम्हाला पूजा मांडायची आहे. या वेळेमध्ये तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळसुद्धा अत्यंत शुभ वेळ मानली जाते, कारण यावेळी माता महालक्ष्मीच्या आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी 12 ते 4 या वेळेत मात्र पूजा मांडू नका. पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, आगमन करेल. तर महालक्ष्मी देखील आपल्यावर यामुळं नक्कीच प्रसन्न होते. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसं करावं? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं. स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यावं. त्याच्यानंतर हातामध्ये फुलं, अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची आहे की या कार्यासाठी मी हे व्रत करत आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडण्याची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावं. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करून त्यावर पाट ठेवावा.
आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. त्यानंतर दीपपूजन करावं. दिव्याला फूल अक्षदा वाहून दीपपूजन करावं. कर्म साक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचं असतं. घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजा मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. मैत्रिणींनो, सर्वप्रथम गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करा. पंचामृतानं स्नान घाला, तांदळावर ठेवा. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर स्नान घाला किंवा सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडायचं. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, लक्ष्मीला लाल फूल अर्पण करावं. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरं आणि माता लक्ष्मीला 5 फळे ठेवावीत. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून त्यामध्ये घ्यायचे आहे आणि चांदीचा किंवा तांब्या पितळेचा कलश स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे आणि त्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढा. यात 5 आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं ठेवा. 5 प्रकारच्या फळांची, फुलांची, झाडांची पानं त्यात ठेवावीत किंवा मग साईडला ठेवलं तरी चालतील. पाणी घेऊन झाल्यावर जर घरात असतील पानं तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकायचं. त्यानंतर सुपारी आणि शिक्का एक टाकायचा, कॉईन टाकायचा. त्याच्यावरती नारळाची स्थापना करायची आहे. नंतर घंटीपूजन म्हणजेच घंटीला फुलं अक्षदा वाहून घंटीपूजन करायचं. नारळाची शेंडी वर असेल तर नारळ कशावर ठेवावा? लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावे, मग तांदळावर तो फोटो ठेवावा आणि नारळातील कलशाची शेंडी वर करावी. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीची पानं नसेल तर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावरती सुपारी ठेवायची. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढायची, फुलांचं आरास देखील तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा आपण वाचायची आहे, पोथी वाचायची आहे. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावं. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत जे अष्टक असतं ते अष्टक म्हणावं. आपल्या मनातील काही इच्छा असेल ती देवीला सांगून फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरंजन ओवाळून आरती करावी. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा तुम्ही करायची आहे. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावरती तो गाईचा घास तुम्हाला द्यायचा आहे. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करायची. स्नान केल्यानंतर कळशीतील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावं.
आणि त्याच्यानंतर काय करावं बघा. त्याच्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केलेली आहे त्या जागेला 3 वेळा हळदी कुंकू व्हावं आणि नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता करावं. दरवर्षी हे व्रत केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येतो आणि त्या घरावर महालक्ष्मीची विशेष कृपासुद्धा राहते. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितलं आहे की जे व्यक्ती हे माझं व्रत नित्य नियमाने करतील ते सदैव सुखी समाधानी राहतील. मनोभावे हे व्रत सर्वांनी करावं. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती आणि कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना, जमले नाही तर एक सुवासिनी आणि श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतकथेचं एक एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तूसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यांची ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला तुम्ही शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. महालक्ष्मी व्रत करणाऱ्यासाठी व्रत नियम आता आपण पाहणार आहोत. काही छोटे नियम पाहून जाणून घेऊया, कारण जर आपण या व्रताच्या नियमांचं अगदी व्यवस्थित पालन केलं तरच आपल्याला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. पहिला नियम म्हणजे आंघोळ. आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. कडकडीत वर्ज्य करावा. दुसरा नियम म्हणजे व्रता दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. स्वच्छ धुतलेले कपडे आपण घालावे. तिसरा नियम, एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणं जमणार नसेल, सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा सावली देखील पूजेवरती आपली पडू देऊ नये. आणि त्याच्यानंतर पुढचा नियम, काही ठिकाणी वर्षभर व्रताचं पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचं पालन करू शकता. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी यामुळे राहत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकतं? तर मार्गशीर्ष उच्च महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका मुलींपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचं पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. सायंकाळी आरती करून मगच उपवास हा सोडावा. त्याच्यानंतर पुढचा नियम म्हणजे या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता. फळं खावीत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीचे व्रतकथा आवर्जून वाचावी. नैवेद्य अर्पण करावा आणि मग हा उपवास सोडावा. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावं. पद्यपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे, त्यामुळे पती पत्नी दोन्ही मिळून हे व्रत करू शकता. मैत्रिणींनो, हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा दुसऱ्यांकडून आपण करून घ्यावी, उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवारच्या संख्येमध्ये धरू नये. नंतर काय करायचं, दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची आपण सांगता करायची. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यासाठी शेजारी यांना बोलवावं. मात्र एकाग्र शांतचित्तेने महात्म्य वाचावं. शांतता एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व आपल्याला जाणवतं. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावं आणि शेवटच्या गुरुवारी सकाळी या व्रताचं उद्यापन करावं. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसंच कोणत्याही साफसफाईचं काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामं करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा उठवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा तुम्हाला उचलायची आहे. देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. कळशीतील पाणी थोडं आधी आपण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आणि नंतर झाडांना, तुळशीला ओतू नका, बाकी सर्व झाडांना तुम्ही ओतायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात तुम्हाला करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत शेवटच्या करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. भगवान श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीला रोजच्या देवपूजेत शंखानं स्नान घालून नियमित पूजा करा, कारण शंख ही महालक्ष्मीचे आवडतं स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ आहे, आपण सर्वांनी पाहिलं असेल. म्हणून देवपूजेमध्ये कवड्यांची माळ व कवड्या ठेवून त्याची पूजा करावी. यामुळं धनवृद्धी होते आणि लक्ष्मी माता कमळात विराजमान आहे. गुलाबी कमळ अर्पण करावं.
महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचा भातामध्ये केशर घालून तो अर्पण करावा. यात खोबरं, साखर, दही तुम्ही घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचं जर झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुलं आवडतात, त्यामुळं तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये प्राजक्ताचं झाड असेल तर सकाळच्या पहिल्या प्रहरीमध्ये फुले वेचून आणावी आणि देवीला फुलांनी सुशोभित करावं.